नमस्कार मैत्रिणी, शारदीय नवरात्रानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. शारदीय नवरात्रात घटस्थापना केल्याने आपल्या घरावर कोणते 5 शुभ परिणाम होतात जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता लवकरच शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. अशा शारदीय नवरात्रात आपण दुर्गा मातेची भरभरून आपण सेवा करत असतो, घटस्थापना करत असतो, अखंड दिवा लावत असतो, उपवास करत असतो. तर असे उपवास केल्याने, घटस्थापना केल्याने आपल्या घरावर कोणते शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्राचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना होय. तर आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि शक्ती आमंत्रित करण्याचे एक पवित्र साधन आहे. अशी ही घटस्थापना केल्याने आपल्या घरात सुख, शक्ती, आपल्या घरात एक प्रकारची नवीन्य अशी शक्ती आपल्या घरात येत असते. तर अशा ह्या घटस्थापना केल्याने कोणते 5 शुभ परिणाम आपल्याला बघायला मिळतात याची माहिती आता पहिल्यांदा घेऊया. तर आपण घटस्थापना केल्याने घरात सुख समृद्धीचा वास राहतो. म्हणजेच घटस्थापना म्हणजे देवीचं आगमन होत असतं. तर अशा ह्या घटस्थापना केल्याने आपल्या घरात देवीचा आशीर्वाद येत असतो. तर घरात आपण कलश ठेवून आपण त्याची पूजा करत असतो. तर घरात सुख, संपन्नता आणि लक्ष्मीचे वासस्थान हे कायमस्वरूपी राहावे. धान्याची पेरणी करून त्यावर देवीचा आशीर्वाद मिळवला जातो. त्यामुळे आपण अन्नधान्याची आपल्याला कोणतीही कमतरता भासत नाही, अशी ही एक श्रद्धा आहे. तर अशी घटस्थापना केल्याने जसे घट वाढत जातो तसे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धीसुद्धा अशीच वाढत असते. म्हणून आपण शारदीय नवरात्रात घटस्थापना ही आपण करत असतो. स्थापना केल्याने आपल्या घरात आरोग्य आणि चैतन्य वाढत असतं. घटस्थापनाच्या दिवशी आपण शुद्ध पाण्यात नारळ, पानं आणि धान्य ठेवलं जातं. ही सर्व निसर्गाची प्रतीक आहेत. त्यातूनच निर्माण होणारी सकारात्मकता ऊर्जा घरात आरोग्य आणि ताजेतवाने आणत असते. त्यामुळे हे ताजेतवाने वातावरणामुळे आजारपण हे कमी होत असतं आणि आपल्या घरातले सदस्याचे आरोग्य हे चांगले राहत असते. असं हे घटस्थापना केल्यामुळे आपल्या घरातलं आरोग्य आणि चैतन्य हे वाढत असतं. असे घटस्थापनेचं महत्त्व आहे. घटस्थापना केल्याने आपल्या घरात शांती आणि एकोपा निर्माण होत असतो. आता शारदीय नवरात्र 9 दिवसात संपूर्ण कुटुंब देवीच्या उपासनेत आणि सेवेत सहभागी होत असतं. या सामूहिक भक्तीमुळे घरात भांडण, तणाव आणि नकारात्मकताही दूर होत असते. घटस्थापना ही घरगुती ऐक्य आणि सौहार्द टिकवून ठेवण्याचं एक मोठं साधन मानलं गेलेलं आहे. त्यामुळे अशा घटस्थापनेत आपण सर्वांनी मिळून घटस्थापना करत असतो, एकत्रित राहत असतो. त्यामुळे घरातले वादविवाद, भांडणे हे साहजिकच नाहीसे होत असते. असे घटस्थापनेचं महत्त्व आहे. तसेच घटस्थापना केल्यामुळे आपल्या घरात वैभव आणि कीर्ती वाढते. म्हणजे घटस्थापना केल्यामुळे दुर्गा मातेची आपल्याकडे आपल्या तिचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात, घरचं वैभव आपलं वाढत असतं. तसेच व्यवसाय, नोकरी किंवा शिक्षण क्षेत्रात आपल्या मुलाबाळांची ही प्रगती होत असते. तर अशा घटस्थापना म्हणजे घरात देवीचं आगमन आणि सरस्वतीचं ही आगमन या वेळेतच होत असतं. त्यामुळे धन, ज्ञान आणि कीर्ती या तिन्ही गोष्टी आपल्या घरात ह्या घराच्या पायरीवरच आणि घरात येत असतात. अशा ह्या घटस्थापनेचं महत्त्व आहे. आणि महत्त्वाचं आहे पिढीजात रक्षण आणि आशीर्वाद. असे हे घटस्थापना केल्याने केवळ आपणच नव्हे तर आपल्या पुढची पिढीसुद्धा, जसे आपण आपले घटस्थापना हे सर्व ते बघत असतात, तेच पुढं ते शिकत असतात. तर असे पुढची पिढी देखील सुद्धा देवीच्या आशीर्वादाने आपली सुरक्षित राहते. आणि असा आपला समज आहे, आई दुर्गा ही सर्वांची रक्षणकर्ता आहे. तिच्या पूजनेने घरात आपल्या जे काही संकट येत असतात ते नाहीसे होतात आणि पिढ्यानपिढ्या आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. अशा ह्या घटस्थापने केल्याने आपले पिढीजात रक्षण होत असते. तसेच आपल्या घरात वैभव आणि कीर्ती वाढत असते. तसेच आपल्या घरात शांती आणि एकोपा हे घटस्थापनेमुळे आपल्यात एकत्रित राहतं आणि आपल्या घरात आरोग्य आणि चैतन्य याची वाढ होत असते. अशा ह्या घरात आपल्या सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होत असतात. अशा घटस्थापनेमुळे 5 शुभ परिणाम आपल्याला बघायला मिळत असतात. म्हणून आपण ह्या दुर्गा मातेचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आणि आपल्या घरात हे 5 शुभ परिणाम बघायला मिळण्यासाठी आपण सर्वांनी घटस्थापना ही अवश्य करा आणि घटस्थापना केल्यानंतर दुर्गा मातेचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय.